अन्यायानं कर्नाटकात डांबल्या गेलेल्या सीमा भागातून, बेळगाव भागातून आम्ही या ठिकाणी अ, साहित्यिकांचं लक्ष पुन्हा एकदा वेधावं या उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहे. गेले अनेक वर्ष आमच्यावर अन्याय होतोय. ज्या वेळेला बेळगावला साहित्य संमेलन झालं अ, जवळजवळ वीस एक वर्षापूर्वी, त्यावेळेला विलासराव देशमुख अ, साहित्य संमेलनात आले होते आणि त्या त्यांच्या उपस्थितीत बेळगावच्या साहित्य संमेलनात एक ठराव झाला होता की लवकरात लवकर अ, या प्रश्नावर तोड निघावी या दृष्टीनं जे प्रयत्न करता येतील ते न्यायालयीन प- प्रयत्न असतील किंवा रा राजकीय प्रयत्न असतील ते करावेत, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी विलासराव देशमुखांना केली गेली आणि लागलीच विलासराव देशमुख यांनी हा प्रश्न सुप्रीम कोर्टात नेला.
बरं, आपण आता कुठून आलेला आहात?
आम्ही बेळगावमधून आलोय.
बेळगाव. कोणती संस्था?
अ, महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगाव.
महाराष्ट्र एकीकरण लवकरात लवकर महाराष्ट्रात बेळगाव सहभागी व्हावं
समिती बेळगाव. यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही सहकार्य केलं पाहिजे साहेब.
आणि म्हणून दिल्लीमध्ये आपण आज या ठिकाणी दाखल झालो.
हो हो तुमचं म्हणा, सगळ्यांचं लक्ष वेधावी या उद्देशाने. अजूनही आमचा अन्याय संपलेला नाही, तो सु- संपवावा या उद्देशाने या ठिकाणी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आम्ही या ठिकाणी.
महाराष्ट्र मराठी भाषेचा, मराठी भाषेचा.
महाराष्ट्र एकीकरण समितीचा.